महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बालेवाडीत मोठा राजकीय गौप्यस्फोट केला आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवावर पहिल्यांदाच स्पष्ट भाष्य करत त्यांनी लाडकी बहीण योजना, बजेट आणि सरकारवरील आरोपांबाबत थेट उत्तर दिलं आहे. राज्यात आम्हाला कधीही स्पष्ट बहुमत मिळालं नाही, हे आता मान्य करावं लागेल. त्यामुळे आघाडी करावी लागली, अशी स्पष्ट कबुली अजित पवार यांनी आज वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात दिली. लोकसभेत आपला दारुण पराभव झाला हे मान्य करतो, असं म्हणत त्यांनी आत्मचिंतन केल्याचं सांगितलं. प्रत्येक महिन्याच्या शेवटी आदिती म्हणायची, बहिणींना पैसे द्यायचे आहेत, म्हणून आम्ही लाडकी बहीण योजना पुढे आणली. अजित पवार यांनी सांगितलं की ही योजना महिलांच्या सन्मानासाठी आणि आर्थिक स्वावलंबनासाठी आहे. पैशांचे सोंग करता येत नाही. मी काय खिशात पैसे घेऊन बसतोय का? विरोधकांच्या आरोपांना अजित पवारांनी जोरदार उत्तर दिलं. यावर्षी 7.2 लाख कोटींचं बजेट सादर केलं. मागील वर्षीच्या तुलनेत अनुसूचित जातींसाठी 41% वाढ केली आहे, असं सांगत त्यांनी आकडेवारी सादर केली. शरद पवारांचे अप्रत्यक्ष टोले, विरोधकांचे आरोप आणि जनतेचा विश्वास या सगळ्यावर आज अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी हा संदेश किती परिणामकारक ठरेल हे पाहण्यासाठी न्यूजसाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा GD news.